शाळेची सहल ही डोंगर पायथ्याला असणारं, टेकडीवर असणारं हे मंदिर ईश्वर उर्फ या मंदिराला म्हणजे शंकराचं इकडं पिंड वगैरे दिसत आहे, म्हणजे महादेवाचंच मंदिर आहे असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु हा डोंगर परिसर दिसतोय का बाळांनो, बघा जरा. हे पाणलोट क्षेत्र म्हणतात, असं जे धरणाचं असतं किंवा नदीचं, आणि वरती जो पाऊस पडतो तो उतारानं असा खाली येतो, परंतु डोंगर माथ्यावरती जो पाऊस पडणार आहे त्या परिसरात जर झाडं नसतील डोंगरावर, आपण जर वृक्षतोड केली तर काय होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे आणि परिणामी भूस्खलन होईल. परिणामी काय होईल, या या ठिकाणी सगळी माती वाहून जाईल. मृदा ही किती महत्वाची आहे नाही का? या अडीच इंच मृदा होण्यासाठी एक हजार वर्षे लागतात, तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून परिसरामध्ये तुम्ही छानपैकी इकडं चांगलं असं वृक्ष लावलेले आहेत आणि चांगलं संवर्धन केलेलं आहे. कदाचित हा भाग फॉरेस्ट विभागाचा असू शकतो नाही का, किंवा खाजगी बी डोंगर आहेत काही मालकांचे. आणि वरती डोंगर माथ्यावर जे गाव दिसतंय ते कोणतं गाव आहे माहित आहे तुम्हाला? मोगरवाडी. आणि तिथं जी पांढऱ्या रंगाची इमारत आहे ती प्राथमिक शाळा, आपल्या तुमच्यासारखी छोटी छोटी मुलं तिथं शिक्षण घेतात. तिथं दीपक मगर सर होते पूर्वी, आता चंदुगडे सर आहेत आणि विजयराव पवार सर हे तिथं काम करतायत. आणि तिथंही मुलं तुमच्यासारखी आहेत आणि खूप कष्ट काम करतात, शेतात काम करतात, इतर कामं गुरुजींची मॅडम यांची आज्ञा तंतोतंत तुमच्यासारखी पाळतात. तर तिथंही आम्ही गेलो होतो. पूर्वी या डोंगर इथून इथून वरती जायचा मार्ग होता, परंतु आता त्या बाजून असा रस्ता झालेला आहे, तिथं वाहनं जातात गेल्या दोन वर्षापासून. परंतु या अगोदर सगळे पायी प्रवास करायचे. ग्रामपंचायत कोणती आहे? कोंजवडे गावाखालची ही वाडी आहे मोगरवाडी नाही का. पलीकडच्या बाजूला गेला की सातारा तालुका चालू होतो. एक टेकडीवरती गेलो की आम्ही गेल्या वर्षी गेलेलो होतो नाही का, पिठलं भाकरी किंवा चटणी भाकरी, तिथं आम्हाला छानपैकी शिक्षण परिषद होती आणि त्या लोकांनी भोजन दिलेलं होतं. तर खूप काही माहिती आहे. आपण या परिसरामध्ये पावित्र्य राखायचं आहे. शिवाय इथं कोणी मंदिरात चप्पल घालून यायचं नाही. या बाजूला मोकळी जे जागा आहे ओढ्याच्या परिसरात, तिथं मात्र काही मोठमोठे साप असू शकतात, पसर पडणारे प्राणी असू शकतात. ते आपले मित्र आहेत, मित्र आहेत म्हणजे तो निघाला आणि त्याच्या डोक्यावर हात वाढलाय असं काय करायचं नाही. नाग वगैरे असू शकतो, साप असू शकतो, सरपटणारे प्राणी. तर आपण स्वतः काळजी घ्यायची आहे. शिक्षक आपले जे आहेत ते सर्व व्यवस्थित सूचना देतील आणि भोजन विभाग ते इथं भोजन चालू होईल. आणि खूप छानपैकी आपण इकडं सहल आज आजचा दिवस क्षेत्र भेटमध्ये घालणार आहोत. त्यानंतर दोन शब्द वळे मॅडम आपल्या मुलांना मार्गदर्शन करतील. परत आपलं <laughs> हा मॅडम बोला.
आ, बघा, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत ईश्वराच्या मंदिरात.
हा, सगळे ऐका रे.
तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आलेलो आहोत. त्यामुळे आज दिवसभर आपण इथं आनंददायी वातावरणात घालवायचं आहे. कुणालाही मारावं लागेल असं कुणीही वागायचं नाही, शिस्तीत वागायचं आहे.
आणा आणा बस, आणा की अजून आणा लागल.
मस्तपैकी एन्जॉय करा हा, आणि कुणी आगाऊपणा करायचा नाही.
हा, शिस्तीचं पालन करायचं. खूप छान. हा मॅडम बोला तुम्ही, पवार मॅडम, मुलांना माहिती तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे खूप छान आणि नवीन एक क्षेत्र भेट, नवख्या परिसरात आपण आलेलो आहोत. परत आवर्जून आपण डबे घेऊन येऊ. एवढं सगळं सराजामा आणण्यापेक्षा क्षेत्र भेट आणि जवळ आहे माझ्या माहितीनं.
भाजी डबे आणले असते परवडला.
हा नाही छान आहे. आज आपण जेवण बनवू, समूह भोजन आहे, वनभोजन नाही का, एक प्रकारचं आपण थोडं थोडं काय काय आणलेलं आहे, पावटे किंवा भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या, कोथिंबीर, बटाटे, वांगी, लसूण, इतर काही सर्व शेंगदाणे, सर्व काही आपण जिन्सा एकत्र करून आपण काय करणार आहोत, एकत्र भोजन करणार आहोत. तर त्यासाठी आत्या गायकवाड ज्या आहेत या ठिकाणी पवार मॅडम बोलतील, त्यानंतर सपकाळ मॅडम. सपकाळ मॅडम एक दोन शब्द बोला आपण या निमित्तानं मुलांना मार्गदर्शन. हा इकडं बघायचं आहे मॅडम यांच्याकडे सर्वजण बघायचं आहे. तो इकडं देवाकडे पाठ फिरून बसलाय, जरा इकडं तोंड करा, देवाकडे बी करा. इकडे नंदी आहे, त्या का ह्या दिसतात ना, हे शिल्प आहे तिकडं नाही का, तर तेही तुम्ही बघण्यासारखं आहे. तर मॅडम बोलतायत, सपकाळ मॅडम बोला, आपण मुलांना मार्गदर्शन करा.
कोंजवडे ग्रामपंचायत हद्दीतील हे ईश्वरनाथाचं मंदिर आहे आणि इथे वातावरण खूपच छान आहे, आल्हाददायक आहे, अतिशय शांत आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे इथं. आम्हाला इथं आल्यावर आणि मुलांना सुद्धा खूप छान वाटलंय. पुन्हा एकदा आपण इथं सहल आणूया. आणि आता सगळ्यांनी शिस्तीत राहायचं आहे, कुणी आगाऊपणा करायचं नाही, कुठं लांब जायचं नाही आणि सर आणि मॅडम सांगतील त्याप्रमाणे वागायचं आहे.
शिस्तीचं पालन. अडचण आहे, अडचण आहे. त्यानंतर पवार मॅडम एक दोन शब्द देतील. हा पवार मॅडम बोला एक दोन शब्द, तुम्हाला कसं वाटतंय?
बघा, आपल्या शाळेचा एक अ, सहशालेय उपक्रम परिसर भेट म्हणून आपण आज इकडे आलोय.
मुलांचे आपण मुलाखती घेणार आहोत.
आम्ही पण पहिल्यांदाच आलोय. तुम्ही पहिल्या अ, तुम्ही आला असाल मुलं, आहे की नाही इकडे? छान, आम्हाला छान वाटलं येताना पण मस्त वाटलं.
तिथून घे, तिथून.
ते खालचं मंदिर पण छान आहे केदारनाथाचं आणि हे पण ईश्वरनाथाचं मंदिर आहे आणि खूप सुंदर परिसर आहे. आज दिवसभर आपण इथे अ, खेळणार आहोत, गाणी म्हणणार आहोत, गोष्टी सांगणार आहोत आणि आपण छानपैकी भात पण खाणार आहोत, पावटे भात, हे की नाही? आत्या आता आपल्या सगळ्यांना बनवून देणार आहेत.
हा तर खूप
बरं, सगळ्यांनी छान खेळा, छान एन्जॉय करा.
हा चला आता मंदिराचे पुजारी आहेत, या परिसराचे मालक. उठा, उभा राहा. हा कधी यात्रा असते, काय असतं, कधी हे कळत झाला, हे थोडक्यात सांगायचं, लाजायचं नाही. हा उठ उठ, उठायचं काय नाही उलट. हा उठ, घाबरायचं नाही, मी आहे की तुला सांग, चुकलं सांगतो. हा हा बघा आपल्या या परिसरामध्ये की ज्याचं इकडं क्षेत्र आहे, शेती वगैरे भरपूर आहे याची, आणि मिरच्या सुद्धा आहेत. आम्हाला माहीत असतं तर मिरच्या इकडूनच दान घेतले असते याच्याकडून नाही का, परवानगी काढून. तर बोल बाळा, तुझं कितवीत आहात, कितवीच्या शाळेत आहे, शाळेचं नाव आणि या परिसराची माहिती दे. हा द्या, सुरू.
हा, माझे नाव म्हण.
माझे नाव सोहम शहाजी शेलार आहे.
हां, हे मंदिर कधी बांधलं बाळा? दोन वर्ष झाली, तीन वर्ष, आत्ता बांधलं ह्या वर्षी. कधी बांधलं?
ह्या वर्षीच बांधलं म्हणून सांग.
ह्या वर्षीच बांधलं. अरे वा, मग आपण चांगलं, म्हणजे जुनं होतं का पूर्वी इकडं?
हा,
बर बर बर, नवीन केलं. आणि मग मंदिराला कळस केव्हा बसवला? ह्याच महिन्यात, दोन महिन्यापूर्वी का?
आता दोन दोन महिन्यापूर्वी.
मधी कळसाचं ते कार्यक्रम मोठा होता.
हा,
हां, तर आत्या आपल्याशी बोलतायत. आत्या इथले ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आत्यांचं हे गाव असल्यामुळं नाही का, तर आत्या बोला दोन मिनटं. आत्या, इकडं यात्रा कधी असते? या अ, महादेवाचं मंदिर किंवा कोणतं मंदिराचं नाव आहे ते सांगा, आहे ना?
महादेव मंदिर.
हां हां हां.
आणि आता दोन महिने झालं कळस बसवलाय.
ए ऐका रे, आत्यांच्याकडून माहिती आहे का?
आणि आ- आधी गरज जरा छोटस होतं, परत आता कळस बसवल्यानंतर आधी कळस अं, देवळ बांधल्यानंतर कळस बसवला.
ही लिहायची आहे तुम्हाला वहीमध्ये. हां, बर बर बर. नंतर यात्रा वगैरे कधी असते किंवा एकत्र इकडं भोजन कधी घ्यायला येतात किंवा महाशिवरात्र वगैरे?
आणि गावकरी पण येतात. यात्रा इकडे यात्रा ती अं, ह्याची महा महाशिवरात्रीला महाशिवरात्री एकादशीला इथं मोठा मोठा भंडारा असतो, अख्खं गाव येतो अहो.
महाशिवरात्रीला इकडं भंडारा वगैरे असतो का? ए ऐका, हा बघा, ही महत्वाची माहिती आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी असतं?
हा, आदल्या आदल्या दिवशीच.
बारस भंडारा असतो का?
हा, हो, दोन दिवस अगदी भजन बिजन चांगलं चाललेलं असतं.
हां हां हां, बरं. इथं चालू असतं का?
हा हा, रात्रीच्या बारा एक वाजूस तर माणसं इकडे येतात.
हां हां हां, बर बर बर, ठीक आहे.
काय, हा, महिला दिकाला असतात.
मग म्हणजे गाव सगळं अख्खं येतं का?
हा.
ए ऐका रे, आ, सर्व गावकरी इकडं एकत्र येऊन महाशिवरात्रीला भोजन घेतात. आ, तर हे जे आहे ते कशाचं आहे शिल्प सांगा.
नंदी.
नंदी. आणि पुढं? हां, मग हे दगडी शिल्प पूर्वीच्या काळात सुद्धा लेण्यामध्ये अशा प्रकारची शिल्प तयार करायची, परंतु आता आधुनिक काळात अत्यंत मशिनरी वेगवेगळे आलेले आहेत आणि चांगलं आखीव रेखीव असं बनवलेलं आहे. अ, तर आतमध्ये सुद्धा खूप छानपैकी पिंड आहे. तर आपण आता अ, या ठिकाणी थांबूया. ओके, सर्वांना माहिती आवडली का? लिहून काढायची आहे. हां हां, चला, ओके, धन्यवाद.